लातूर शहरातील एक अतिशय खास प्रॉपर्टी संपूर्ण बिल्डिंग भाड्यानं मिळणार आहे, जी आहे प्राईम लोकेशनवर ट्युशन एरियात. 5 मजली इमारत, 12 फ्लॅट्स आणि ग्राउंड फ्लोअरवर कॅन्टीनसाठी मोठी जागा. तर मित्रांनो, जर तुम्हाला लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये ट्युशन एरियासारख्या भागात हॉस्टेल, हॉस्पिटल, ऑफिस किंवा इतर कोणत्याही व्यवसायासाठी बिल्डिंग भाड्यानं हवी असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. लातूर रिअल इस्टेट ग्रुपमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये या बिल्डिंगची संपूर्ण माहिती, म्हणजेच या बिल्डिंगचा रेंट, लोकेशन आणि अधिक माहिती जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा, ज्यामुळे लातूरमधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टींची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी, जमीन, घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. तर मित्रांनो, सर्वात आधी बघूया या बिल्डिंगचं लोकेशन. आपण सध्या उभे आहोत नंदी स्टॉपवर, नंदी मोबाईल शॉपच्या समोर, औसा रोडवर. या ठिकाणापासून नंदी मोबाईलच्या समोरच्या गल्लीत सरळ गेल्यावर फक्त 2 मिनिटांच्या अंतरावर उजव्या बाजूला आपली ही सुंदर बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग आहे गंगा रेसिडेन्सी, जी मुख्य ट्युशन एरियामध्ये आहे. या बिल्डिंगचा संपूर्ण पत्ता आहे गंगा रेसिडेन्सी, नंदी स्टॉप, रामनगर ट्युशन एरिया, लातूर. मित्रांनो, हे लोकेशन अतिशय महत्वाचं आहे, कारण इथे जवळपास अनेक कोचिंग क्लासेस आहेत. मुख्य रस्त्यापासून फक्त 2 मिनिट अंतर, शांत आणि सुरक्षित परिसर, सर्व मुख्य सुविधा जवळपास उपलब्ध आहेत. चला मित्रांनो, आता बघूया या बिल्डिंगचा ग्राउंड फ्लोअर. या ग्राउंड फ्लोअरवर आहे एक अतिशय मोठी आणि रुंद जागा, जी कॅन्टीनसाठी परिपूर्ण आहे. ही जागा पूर्वी कॅन्टीन म्हणून वापरली जात होती आणि त्यासाठी सर्व आवश्यक व्यवस्था इथे आहे. मोठे हॉल स्पेस, किचनसाठी वेगळी जागा, स्टोरेज रूम, वॉशरूम सुविधा, प्रॉपर व्हेंटिलेशन. या जागेचा वापर तुम्ही कॅन्टीन, मेस किंवा कोणत्याही व्यावसायिक कारणासाठी करू शकता. मित्रांनो, आता बघूया या बिल्डिंगची खास वैशिष्ट्ये. या बिल्डिंगमध्ये आहे एक अत्याधुनिक आणि सुंदर लिफ्ट, जी सर्व मजल्यांना जोडते. आता आपण लिफ्टमधून वर जाऊया फ्लॅटच्या लॉबीमध्ये. या बिल्डिंगमध्ये एकूण 5 मजले आहेत, जे भाड्यानं देण्यासाठी उपलब्ध आहेत आणि प्रत्येक मजल्यावर आहे सुंदर आणि रुंद लॉबी स्पेस. मित्रांनो, आता बघूया पहिला 2 BHK flat, जो उजव्या बाजूला आहे. या फ्लॅटमध्ये आत शिरता समोर दिसतो एक मोठा हॉल. या हॉलमध्ये कॅबिन मारून दोन रूम डिवाइड करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आहे किचन. बघा मित्रांनो, किती सुंदर आणि सुटसुटीत आहे हे किचन. या किचनला अटॅच आहे एक वेस्टर्न वॉशरूम, जो अतिशय स्वच्छ आणि व्यवस्थित आहे. त्यानंतर लॉबीमध्ये आहे वॉश बेसिन एरिया. आता बघूया पहिला बेडरूम. हा बेडरूम आहे मास्टर बेडरूम, ज्याला अटॅच वॉशरूम आहे. बाहेर आहे मुख्य वॉशरूम, जो कॉमन वापरासाठी आहे. आता बघूया दुसरा बेडरूम. हा बेडरूम सुद्धा मोठा आणि सुंदर आहे. आता बघूया समोरील दुसरा 2 BHK flat. या फ्लॅटमध्ये एंटर करताच दिसतो हॉल स्पेस, जिथे एक स्टडी रूम बनवलेला आहे. त्यानंतर आहे या फ्लॅटचा किचन स्पेस, अतिशय सुंदर आणि व्यवस्थित. लॉबीमध्ये आहे वॉश बेसिन एरिया आणि त्यानंतर कॉमन वॉशरूम. पहिला बेडरूम सुंदर आणि सुटसुटीत, मोठ्या खिडक्यांसह. या रूममध्ये आरामात किंग साईज बेड ठेवता येईल. बाजूला आहे दुसरा बेडरूम. हा सुद्धा तितकाच रुंद आणि हवेशीर आहे. मित्रांनो, आता बघूया या बिल्डिंगचा 1 BHK flat जो कोपऱ्यात आहे. सुरुवातीला एंटर करताच लेफ्ट साईडला आहे एक सुंदर हॉल. या हॉलला अटॅच आहे बाल्कनी. मित्रांनो, या बाल्कनीमधून तुम्हाला क्रीडा संकुलाचा व्ह्यू स्पष्ट दिसून येतो. म्हणजेच आपली ही बिल्डिंग एकदम प्राईम लोकेशनवर आहे. आता बघूया लॉबी स्पेस. इथे सुद्धा एक कॅबिन बनवून रूम तयार करण्यात आलेला आहे. त्याच्या समोर आहे किचन. बघा किती सुटसुटीत आणि क्लीन आहे. या किचनमध्ये सर्व आधुनिक सुविधांसाठी प्रॉव्हिजन, पुरेशी स्टोरेज, नैसर्गिक प्रकाश आणि व्हेंटिलेशन आहे. या किचनला अटॅच आहे आणखी एक बाल्कनी, जिथून सुद्धा क्रीडा संकुलाचा व्ह्यू दिसतो. आता बघूया फर्स्ट बेडरूम. हा एक सुंदर बेडरूम आहे, ज्यामध्ये मोठी खिडकी आणि पुरेशी जागा आहे फर्निचरसाठी. त्याच्या बाजूला आहे सेपरेट टॉयलेट आणि बाजूला आहे सेपरेट वॉशरूम. ही बिल्डिंग 5 मजली आहे. त्यापैकी 4 मजले भाड्यानं देण्यासाठी उपलब्ध आहेत. या बिल्डिंगमध्ये 2 BHKचं एकूण 8 फ्लॅट्स आणि 1 BHKचं एकूण 4 फ्लॅट्स आहेत. म्हणजेच एकूण 12 फ्लॅट्स भाड्यानं देण्यासाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, ही प्रॉपर्टी खास का आहे ते बघूया. प्राईम लोकेशन, ट्युशन एरियाच्या मध्यभागी, एकाच मालकाकडून संपूर्ण बिल्डिंग भाड्यानं, रेडी टू मूव्ह, ताबडतोब पोझेशन उपलब्ध, विद्यार्थी हॉस्टेल, परफेक्ट लोकेशन विद्यार्थ्यांसाठी, गुंतवणुकीसाठी उत्तम, नियमित भाडे उत्पन्न, सर्व सुविधा जवळ, मार्केट, हॉस्पिटल, स्कूल्स अगदी जवळ, म्हणजेच लातूर शहराच्या मुख्य ठिकाणी लोकेशन आहे. ही बिल्डिंग हॉस्टेलसाठी अगदी परफेक्ट आहे, कारण संपूर्ण हॉस्टेल सेटअप आधीच तयार आहे. आणि जर तुम्हाला इतर वापरासाठी ही बिल्डिंग भाड्यानं घ्यायची असेल तर तुम्ही ती कॉर्पोरेट ऑफिस, हॉस्पिटल किंवा इतर कोणत्याही उपयोगासाठी घेऊ शकता. तर मित्रांनो, हा होता या गंगा रेसिडेन्सी बिल्डिंगचा संपूर्ण प्रॉपर्टी टूर. तुम्हाला ही बिल्डिंग नक्की आवडली असेल आणि तुम्हाला ही संपूर्ण बिल्डिंग भाड्यानं घ्यायची असेल तर या बिल्डिंगची अधिक माहिती म्हणजेच प्रॉपर्टी मालकाचं नाव, भाडे किंमत आणि प्रॉपर्टी लोकेशन डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेली आहे. आमचं सगळे सोशल मीडिया लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून नवीन प्रॉपर्टीची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अशी अजून कुठल्या लोकेशनवरची प्रॉपर्टी हवी आहे. आम्ही येत आहोत अशीच नवीन प्रॉपर्टी ऑप्शन्स घेऊन. धन्यवाद.